नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांवर मंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील आदिवासी विकास विभागाअंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यामध्ये विविध प्रलंबित प्रश्नांवर सकारात्मक चर्चा झाली. यामध्ये आदिवासी विभाग विकास विभागातील अनुदानित आश्रम शाळेकरिता विशेष बाब म्हणून चौदाशे तेहतीस क्रमांक कर्मचाऱ्यांचे थकबाकी वेतन अदा करण्यात यावेत. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे सकाळच्या भोजनाची वेळ बदलून सकाळी दहा वाजता करण्यात यावी. जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यात यावी. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन हे एक तारखेलाच व्हावे. तसेच आदिवासी नक्षलग्रस्त भागात कार्यरत असणाऱ्या ना प्रोत्साहन भत्ता म्हणून मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किमान दोनशे रुपये तर कमाल पंधराशे रुपये देण्यात यावा. त्याचबरोबर शाळा व वसतिगृह विभाग वेगळा करण्यात यावा. त्याचबरोबर नवीन आकृतीबंध बंद रद्द करून विलोपित करण्यात आलेले पद पुन्हा पुनर्जीवित करण्यात यावेत. विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार वर्ग चार कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. शिक्षकांना दहा वीस तीस वर्षाची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात यावी. मुख्याध्यापकांना राजपत्रित अधिकाराचा पदाचा दर्जा देण्यात यावा. तसेच कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना पदोन्नतीची संधी उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच लिपिक पद सर्व शाळेवर भरण्यात यावे. अशा विविध प्रश्नांवर राज्याचे मान्य आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके यांच्या अध्यक्षतेखाली सकारात्मक चर्चा संपन्न झाली. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.